नमस्कार मित्रांनो, वर्ल्ड कप चालू आहे. मित्रांनो, भारताने वर्ल्ड कपमध्ये दोन मॅचेस खेळले आहे. एक मित्रांनो पाकिस्तान, त्याचबरोबर मित्रांनो दुसरी मॅच आयर्लंड विरुद्ध खेळली आहे. व मित्रांनो या त्याचबरोबर मित्रांनो आता भारताची तिसरी मॅच मित्रांनो यू एस ए सोबत होणार आहे. हो मित्रांनो, India versus U S A he match आहे. व मित्रांनो, या मॅचसाठी आपण या व्हिडिओमध्ये भारतीय टीमची प्लेइंग इलेव्हन पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो ही मॅच ही मित्रांनो आज खेळली जाणार आहे. मित्रांनो ही मॅच ही संध्याकाळच्या आठ वाजता सुरू होणार आहे. तर मित्रांनो चला आता आपण भारतीय टीमची प्लेइंग इलेव्हन पाहू. तर मित्रांनो भारताकडून ओपनिंगला येणार rohit sharma. मित्रांनो रोहित शर्माने मागच्या मॅचमध्ये काही चांगली पारी खेळली नव्हती. व मित्रांनो मागची मॅच पाकिस्तान विरुद्ध होती. व मित्रांनो त्या मॅचमध्ये रोहित शर्माने चांगली पारी खेळली नव्हती. रोहित शर्मा तेरा रन करून आऊट झाला होता. त्याच त्याचबरोबर रोहित शर्मासोबत ओपनिंगला येणार विराट कोहली. मित्रांनो विराट कोहलीने मागच्या मॅचमध्ये चांगली पारी खेळली नव्हती. विराट कोहली लवकर आऊट झाला होता. त्याचबरोबर मित्रांनो विराट कोहलीचा फॉर्मही चांगला नाही. जेव्हापासून विराट कोहलीने ओपनिंग केली आहे तेव्हापासून विराट कोहलीचा फॉर्म खूपच खराब आहे. त्याचबरोबर मित्रांनो तीन नंबर येणार रिषभ पंत. मित्रांनो रिषभ पंत जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहे. मागच्या दोन्ही मॅचमध्ये रिषभ पंतने जबरदस्त अशी बॅटिंग केली होती. त्याचबरोबर मित्रांनो मागच्या मॅचमध्ये इंडियाकडून टॉप रन स्कोरर ही रिषभ पंत होता. रिषभ पंतने जबरदस्त अशी बॅटिंग केली होती. त्याचबरोबर मित्रांनो चार नंबर येणार सूर्यकुमार यादव. मित्रांनो सूर्यकुमार यादवने गेल्या दोन्ही मॅचमध्ये काहीच केलं नाही. सूर्यकुमार यादव दोन्ही मॅचमध्ये फेल गेला आहे. व मित्रांनो सूर्यकुमार यादवचा फॉर्मही काही चांगला नाही. I P एलमध्ये सूर्यकुमार यादवचा फॉर्म चांगला नव्हता. त्यानंतर मित्रांनो आपण जर पाहिलं तर येणार शिवम दुबे. मित्रांनो पाच नंबर येणार शिवम दुबे. शिवम दुबेचाही फॉर्म चांगला नाही. शिवम दुबे फेल जात आहे. मित्रांनो जेव्हापासून वर्ल्ड कप सुरू झाला आहे तेव्हापासून मित्रांनो शिवम दुबे काही फॉर्ममध्ये नाही. व मित्रांनो शिवम दुबेचा फॉर्म खूपच खराब आहे. तर मित्रांनो त्यानंतर जर आपण पाहिलं त्यानंतर मित्रांनो यांना हार्दिक पांड्या. मित्रांनो हार्दिक पांड्या जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहे. जरी मित्रांनो हार्दिक पांड्या बॅटिंगमध्ये चांगली कामगिरी करत नसाल तरी मित्रांनो हार्दिक पांड्या बॉलिंगमध्ये जबरदस्त कामगिरी करत आहे. मित्रांनो मागच्या मॅचमध्ये हार्दिक पांड्याने बॉलिंगमध्ये मित्रांनो दोन विकेट घेतले. मित्रांनो जबरदस्त दोन विकेट या हार्दिक पांड्याने घेतल्या. त्याचबरोबर मित्रांनो हार्दिक पांड्या बॅटिंगमध्ये सात रन केले. त्याचबरोबर जबरदस्त अशी बॉलिंग ही हार्दिक पांड्याने केली. त्यानंतर मित्रांनो रवींद्र जडेजा. मित्रांनो रवींद्र जडेजा फॉर्ममध्ये नाही. मित्रांनो बॉलिंगमध्ये रवींद्र जडेजा काही चांगल्या फॉर्ममध्ये नाही. त्याचबरोबर मित्रांनो बॅटिंगमध्ये रवींद्र जडेजा फॉर्ममध्ये नाही. परंतु त्यानंतर मित्रांनो आपण जर आठ नंबर बघितलं तर मित्रांनो आठ नंबर यांना अक्षर पटेल. मित्रांनो अक्षर पटेलने मागच्या मॅचमध्ये जबरदस्त अशी बॅटिंग केली होती. मित्रांनो अक्षर पटेल मागच्या मॅचमध्ये चार नंबर पाठवले होते व मित्रांनो अक्षर पटेलने जबरदस्त असे वीस रन केले होते. त्यानंतर मित्रांनो अक्षर पटेलने बॉलिंगमध्ये एक विकेटसुद्धा घेतली होती. त्यानंतर मित्रांनो जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराहने मागच्या मॅचमध्ये तीन विकेट घेतल्या होत्या व मागची पाकिस्तान विरुद्धची मॅच ही जसप्रीत बुमराहनेच भारतीय टीमला जिंकून दिली होती. त्यानंतर मित्रांनो सिराज. सिराजने चांगली बॉलिंग मागच्या मॅचमध्ये केली होती. सिराज चांगली बॉलिंग करत आहे. आणि मित्रांनो लास्ट नंबर आणि अकरा नंबर येणारा अर्शदीप सिंग. अर्शदीप सिंग ही चांगली बॉलिंग करत आहे. तर मित्रांनो ही होती भारतीय टीमची एम एससाठी प्लेइंग इलेव्हन. तर तुम्हाला कशी प्लेइंग इलेव्हन वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच मराठीत क्रिकेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.